नांदगाव तालुक्यातील गिरणा धरण चौऱ्याण्णव टक्के भरले असताना सर्व शेतकरी व पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मागच्या वर्षी धरण न भरल्याने शेतकरी दुखावला होता, परंतु निसर्गाचे उपकार असल्याने शेतकरी राजा आनंदमयी झाला असताना आपल्याला दिसून येतोय. आता प्रतीक्षा पांझण डावा कालव्याच्या पाण्याची.
पर्यटन या ठिकाणी आलेले, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. तर अ, काका, या गिरणा धरणावरती आल्यानंतर तुम्हाला काय आनंद वाटला?
एकदम आनंद वाटतंय ते आणि चांगलं वाटतंय इथे आल्यामुळं. आणि धरण बी फार भरलेलं आहे ते आता चौऱ्याण्णव टक्के झालेलं आहे. आणि तिथून आता पाणी जर सोडलं त्यांनी एकदम खाली एकदम भारी वाटतंय, आनंद वाटतंय इथं येऊन सनी.
गिरणा धरणावरती आल्यानंतर असं तुम्हाला असं वेगळं काय वाटतं, इथं यावं असं वाटतं का परत?
परत इथं यावं असं वाटतं, एकदम आनंदित वाटतं का असं वाटतं इथं आल्यानंतर इथून निघूशी वाटत नाही, इतकं भारी वाटतं इथं आता.
तर हा- आता तुम्ही दरवर्षी येता का पहिल्यांदा आलाय गिरणा धरणावरती?
आम्ही दरवर्षी येतो इथं.
दरवर्षी येता.
आम्हाला टाइम भेटलं मग पाणी सोडलं बा नदीला, त्यावेळेस आम्ही इथं येतो, एकदम आनंद वाटतो इथं येऊन.
तर काका, इथं काही खायची वगैरे असे काही वेगळं काही विशेष आहे का जेवणासाठी? काही मच्छी वगैरे?
हो, आहे आहे सगळं आहे.
काय कसं असतं ते?
ते आपल्याला विकत घ्यावं लागतं सगळं इथं येऊन.
अच्छा,
हा, मच्छी पर आहे, मच्छीची भाजी आहे, मच्छी सगळं भेटतं इथं मच्छीचं.
काय वाटतं तुम्हाला इथं येऊन?
आनंद होतो खूप इथे आल्यानंतर.
किती वेळानंतर, किती वर्षानंतर धरणं भरलं भाऊ हे?
हे दोन वर्षानंतर भरलं, मागच्या वर्षी भरलं नव्हतं.
कॅमेरामॅन मुकेश बोराळे सह पत्रकार भटू यशोद, धन्यवाद.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी पत्रकार भट यशोद, माळेगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.